पिंपळनेर येथील सकल हिंदू समाजातर्फे पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा निषेध करत मूकमोर्चा काढण्यात आला. मूकमोर्चाला गांधी चौकापासून सुरुवात करण्यात आली. निषेध मोर्चात सर्व समाज बांधवांनी काळ्या फिती बांधल्या होत्या. मोर्चा माळी गल्ली, रामनगर, चामोडा, चौफुली बस स्टॉप, चौफुली मेन रोड, भोई गल्ली, नाना चौक, गोपालनगर, एखंडे गल्ली, बाजारपेठ मार्गे परत गांधी चौकात मोर्चा विसर्जन करण्यात आला. नंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले. यावेळी प्राध्यापक प्रशांत कोतकर, राजेंद्र एखंडे, फिरोज सय्यद यांनी मार्गदर्शन करत निषेध व्यक्त केला. मोर्चा शांततेत निघाला. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. मोर्चात सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहून निषेध केला व सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे यांना निवेदन देण्यात आले.
Hello, hello.
आम्हाला वाटलं तुम्ही येणार नाही, आले बरेच दिवस.
वंदे भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
पाकिस्तान मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पुकारती, पुकारती, पुकारती भारती. भारत माता की जय! जय! जय शिवाजी!
सर्वांना माहिती आहे की काल आपल्या जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे काही जिहादी आतंकवाद पर्यटनासाठी फिरायला गेलेल्या अतिशय निरपराध आणि सामान्य माणसांचा विकृतपणे खून केला. मित्रांनो, ही घटना जगाच्या पाठीवर संपूर्ण जगाला एक वेगळा
INDTV न्यूजसाठी सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.